हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज एक आपले रोजचे जीवनात आपले सर्वांना त्रास देणारे विषयाबद्दल बोलणार आहे आणि तो त्रास आपण कसा नाहीसा करायचा ह्याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. आता कित्येक वेळेला काय होते हो, कारणाशिवाय कोणतरी लोक आपला अपमान करतात, दुखवतात किंवा तुमच्याशी बोलणं बंद करतात. तुम्हाला माहीतच नाही काय घडले, काही तुम्हाला माहीत नाही. तुम्ही मनानं स्वच्छ आहात, पण एकदम त्यांचं वागणं बदलते. मग तुम्ही दुःखी व्हायचं का? मुळीच नाही. पहिली गोष्ट, ते लोक कशासाठी करत असतील? एखाद वेळेस ते तुमच्याबद्दल त्यांना, मी काय म्हणेन, तुमचे प्रगतीबद्दल ते जलस असतील, त्यांना बघवत नसेल तुमचं चांगलं झाले, तुमचे मुलांचं चांगलं झाले, तुमचे मिस्टरांचं चांगलं झाले, किंवा तुमचं बिझनेस उत्तम चाललेला आहे, हे त्यांना बघवत नाही. म्हणून त्यांना तुमच्याबद्दल काहीतरी करून तुम्हाला दुःख द्यायचं हा त्यांचा हेतू असतो. ही काही जास्त लोक नसतात, अगदी बोटावर मोजणे एवढेच असतात, एका दोन. तुमच्याबद्दल बाकी लोकांना काहीतरी वेडं वाकडं, तुम्ही न बोललेलं, तुम्ही असं बोललाय तसं बोललाय सांगतील. एकंदरीत काय करायचं, तुमच्याबद्दल दुसऱ्यांचे मनात नको त्या वाईट भावना उत्पन्न करायच्या आणि तुम्हाला दुःखी बनवायचा हा त्यांचा मूळ हेतू असतो. इवन तुम्ही त्यांना पूर्वी कितीतरी मदत केलेली असेल तर सुद्धा ते विसरून जातात, बिलकुल त्यांच्या लक्षात नसते, तरी विसरून जातात. त्यांचं एकच ध्येय असतं, काहीतरी करून तुम्हाला खाली खेचायचं. खेचता आलं येत नाही त्यांना, म्हणून ते तुम्हाला कसं तरी दुःखी बनवायचं. तुम्ही फोन केलात तरी फोन उचलणार नाहीत, तुम्ही मेसेज केलात तरी त्याला ते रिप्लाय देणार नाहीत. असं अगदी बोटावर मोजणे एवढीची माणसं असतात, जास्त नसतात. बरीच लोक तुम्हाला मान देतात, सन्मान देतात सगळं. त्यामुळे मग हे बोटावर मोजणे एवढे लोकांना तुम्ही कशाला जास्त किंमत देता. एकदा दोनदा घडलं ना, सोडून टाका. माझं पण काही बिघडत नाही. Let them go, जाऊ देत ते. मनातनं काढून टाका त्यांना, मोबाईलमधनं काढून टाका. त्यांचे विचार सुद्धा तुमचे डोक्यात आणू नका. अहो, त्यांची लेवलच तेवढी आहे, त्यांना शक्य होत नाही तुमच्यासारखं करायला, म्हणून ते काय करतात, म्हणून तुमच्यावर जळतात. साधे मराठी भाषेत म्हणायचं, ते जळतात, म्हणून तुम्हाला ते दुखवायचा प्रयत्न करतात. पण तुम्ही तुमचा रिमोट कंट्रोल लोकाचे हातात द्यायचा नाही. आपला रिमोट आपलेच हातात पाहिजे. आपण उलट काय करायचं त्यांना, तुम्ही तोंडानंही बोलला म्हणत नाही मी, तोंडानंही तुम्ही बोलू नका होते, त्यांना प्रत्युत्तर देऊ नका, पण तुमचे कामानं करून दाखवा. जे काम तुम्ही करता तर पूर्ण फोकसनं आणि कंप्लीट ते तुम्ही तुम्हाला समर्पित करा, म्हणजे तुमची आणि प्रगती होते. आणि ती जळणारी लोक आणि आणि जळत जातात. आणि हे जळण्यामुळे काय होते, तुमचं काही वाईट होत नाहीये, त्यांचाच नाश होत असतो. त्यामुळे काय करायचं, आपण त्यांना पार्डन करायचं, फॉरगिव्ह करायचं, सोडून टाकायचं. त्यांचं नावं रूप सुद्धा आपल्या मनात आणायची नाहीत. हे झालं त्यांना डिस्कनेक्ट करून टाकून. आता तुम्ही म्हणाल, मग मला कोण आहे हो जवळचं? अहो, तुम्ही तुमचे जवळचे आहात. अहो, सूर्याकडे बघा, चंद्राकडे बघा, त्यांना आहेत कोणी मित्र तिथे? त्यांचं जवळचं कोणी आहे? नाहीये. तरी कसे आहेत ते? त्यामुळे आपल्या मनाला सांगायचं, मी आहे तुझा मित्र, तू घाबरू नकोस, मी कायम तुझ्या बरोबर आहे. ते चंद्राकडे बघा, त्या सूर्याकडे बघा, ते कसे एकटे असले तरी वागतात, काम करतात, कसे ते अगदी पंक्च्युअल असतात, एक मिनिट सुद्धा इकडचं तिकडे होत नाही. हे आपण ते चंद्र आणि सूर्याकडनं शिका आणि सांगा, मी पण सूर्य किंवा चंद्र, मी तुझ्यासारखाच आहे, मी पण शशी किंवा रवी आहे.
हां, मला कोणाचीही गरज नाही, माझं मी इनफ आहे. त्यामुळे you have to connect with yourself. तुम्ही तुमच्याशी कनेक्ट करायचं. मी आहे माझे मदतीला, मला बाकी कोणाचीही गरज नाही आहे. अहो, ती लोक तुम्हाला सारखं दुःख देणारे, तुम्हाला कमी लेखणारे, त्यांना तुम्ही सारखं जवळ घेऊन काय उपयोग? काय चांगलं होणार तुमचं? होणार का चांगलं काही? नाही. त्यामुळे त्यांना डिस्कनेक्ट करायचं आणि you have to connect with yourself. आणि तुमचं मन कायम शांत ठेवायचं. का शांत ठेवायचं म्हणजे कायम आपल्याबद्दल आपण विचार करायचा, आपल्या चांगले बदल विचार करायचा. मी मला कसं आणि पुढे घेऊन जाऊ शकतो, माझे एबिलिटीज काय आहेत, माझे प्लस पॉइंट्स काय आहेत, माझं पॅशन काय आहे, हे आपण शोधून काढायचं. आणि तुमचे हॉबीज किंवा तुमचे पॅशनकडे लक्ष द्यायचं आणि आपला कम्प्लीट फोकस ते हॉबीकडे, ते लक्ष्याकडे किंवा तुमचं काय गोल असते, एम असते, त्याच्याकडे द्यायचं. आपण सगळं फोकस आपलं आपल्या कामाकडे गेल्यावर मला सांगा, तुम्हाला कुठली नको ते विचार, कुठलेही नको ते विचार, कोणी तुम्हाला दुखावलं असेल, कुठली घटना असेल, येईल का मनात? बिलकुल येणार नाही. त्यामुळे तुम्ही होऊन परत त्या माणसाशी कॉन्टॅक्ट करायला सुद्धा जाऊ नका. बाकी लोक आहेत ना, कितीतरी लोक आहेत, ती बोटावर मोजण्या एवढी 2, 3, 4 लोक गेली म्हणून तुमचं आयुष्य काही बिघडत नाही, लक्षात ठेवा. पण तुमचं मन कायम शांत, समाधानी ठेवा. तुमचे कामावर तुमचं कम्प्लीट फोकस करा, म्हणजे तुमचं कुठेही इकडे तिकडे लक्ष जाणार नाही. आणि हे तुमच्याबद्दल घडते असं नाहीये. अहो, जगात प्रत्येकाला हे सगळं फेस करावं लागते. आता पॉलिटिशियन्स बघा, फिल्म ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस बघा, त्यांच्याबद्दल लोक काय थोडं वाईट बोलत असतात का हो?
नाहीये. ते लक्ष देतात का? नाहीये. त्यांचं लक्ष असते फक्त त्यांचे कामाकडे, ते बाकी कोणाकडे काही लक्ष देत नाहीत. त्यांचं मन शांत असते. शांत मन असल्यामुळे त्यांना झोप पण व्यवस्थित लागते. त्यामुळे आपण काय काय करायचं, मेन त्या माणसांना आपले जीवनातनं डिस्कनेक्ट करून टाकायचं. मग कनेक्ट कोणाशी व्हायचं? स्वतःशी कनेक्ट व्हायचं. एक्झाम्पल पाहिजे ते सूर्य आणि चंद्राचं घ्यायचं. एवढं झालं, स्वतःचे पॅशनकडे, स्वतःचे कामाकडे पूर्ण लक्ष द्यायचं. म्हणजे नको ते विचार सुद्धा आपले डोक्यात कधी येत नाहीत. ह्याचे नंतर आपण बिझी राहायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. आपण बिझी राहायचं आणि ती लोकं तुम्हाला नावं ठेवणारी, तुमचा अपमान करणारी लोकं, ती काही तुमचे लेवलची नाही येतो. त्यामुळे आपण काही त्यांचे लेवलला जायचं नाही. आपण बिलकुल बोलायचं नाही किंवा ते काही बोलले तरी आपण त्याला प्रत्युत्तर सुद्धा द्यायला पाहिजे असं नाहीये. आपण आपलं लक्ष कंप्लीट आपल्या कामावर करायचं आणि तुम्ही एवढं मोठं व्हायचं की एक दिवस ते होऊन तुमच्याकडे येतील. तेव्हा तुम्ही काय बोलायचं हे तुम्हाला योग्य वाटते त्याचे प्रमाणे ठरवलात की झालं. ते आजपासून कोणी आपल्याला कोणी अपमान केला, आपल्याला दुःख आणलं म्हणून दुःखी व्हायचं नाही. उलट आपण आपल्या कामावर लक्ष द्यायचं आणि आपण आणि स्ट्रॉंग आणि उंची गाठायची. अच्छा, have a good day.